शिवनेरी शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ असलेला एक प्राचीन किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून ओळखला जातो, कारण त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी येथे झाला होता. किल्ल्याला एकूण सात दरवाजे आहेत आणि गडावर पोहोचण्यासाठी सुमारे साडेचारशे ते पाचशे पायऱ्या चढाव्या लागतात. तसेच या ठिकाणी असलेले सात दरवाजांमध्ये मुख्य दरवाजा म्हणजे महादरवाजा, दुसरा गणेश दरवाजा, पीर दरवाजा, हत्ती दरवाजा, शिवाई देवी दरवाजा, मेणा दरवाजा आणि कुलूप दरवाजा असे हे सात दरवाजे आहेत. तसेच शिवनेरी हा किल्ला एक लष्करी चौक म्हणून बांधला गेला होता आणि हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मठिकाण म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.